गोपीश हा तालुका असा आहे या तालुक्यामधली जनता ही काम करणाऱ्या माणसाच्या मागे उभा राहते हे दोन हजार चोवीसच्या विधानसभेने दाखवून दिलं रणजित सिंह मोहित्या पाटलाच्या गुंडांनी या ठिकाणी गावागावामध्ये पैसे वाटले रणजित सिंह मोहित्या पाटलाच्या आता याच्यानंतर स्टेजवर कुणी येऊ नका या ठिकाणी मोहित्या पाटलाच्या गुंडांनी आपल्या कार्यकर्त्याला धमक्या दिल्या परंतु कार्यकर्ता घाबरला नाही या ठिकाणी इथला कार्यकर्ता हा लढणारा कार्यकर्ता विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी गोपीशेठ एक माळशिरस तालुक्यातला एक स्वतःला चाणक्य म्हणून घेणारा नेता म्हणला की एक लाख दहा हजार मताने एक लाख दहा हजार मताने राम सातपुतेचा पराभव होईल गोपीशेठ मी आपल्याला जरा फोडून सांगतो परवा दिवशी मी विजय चौकामध्ये गेलो आणि विजय चौकामध्ये कुणाला तरी एका जणाला फोन आला फोन आल्यानंतर तो समोरचा विचारत होता तू कुठं तर समोरचा माणूस सांगत होता अरे मी एम ह्या चहाच्या टपरीपाशी आहे मी विजय चौकात आहे समोरच्या माणसाच्या लक्षात येत नव्हतं की नेमका आहे तर इकडचा माणूस सांगत होता की मी ह्या विजय चौकात आहे इथं उभा आहे तिथं उभा आहे शेवटी हा माणूस शेवटी हा माणूस त्रासला आणि म्हणला जिथं बाळदादाचं पोरग पडलं ना ते आम्ही विजय चौकात उभा आहे अरे या जयसिंह मोहिते पाटलाला स्वतःच पोरग पडताना वास्तवता आलं नाही ते राम सातपुतेच्या मताचा हिशोब लावायला निघालेत अकलोदच्या विजय चौकात ज्यांचं पोरग ग्रामपंचायतला पडलं त्यांनी बारामतीने सातारा लोकसभेच्या गप्पा मारायच्या नाही हे मी या ठिकाणी सांगतो मित्रांनो या माळसिरस तालुक्यामध्ये काय झालंय या माळेस तालुक्यामध्ये मोहित्या पाटलांनी या ठिकाणी सव्वीसशे रुपयाचा फक्त भाव कारखान्याच्या उसाला दिला सव्वीसशे रुपयाचा भाव दिला या मोहित्या पाटलांनी सुमित्रा पदसंस्था बुडून खाल्ली या मोहित्या पाटलांनी विजय मल्टी स्टेट त्या ठिकाणी बँक बुडून खाल्ली या मोहित्या पाटलांनी जिल्हा बँक बुडून खाल्ली त्या मोहिते पाटलाला मातीत चारायचं काम या निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्यातल्या के जनतेने केलं मित्रांनो आम्ही त्या ठिकाणी समोरच्या उमेदवारावर बोलणार नाही मी मार्कडवाडीतल्या एका कार्यकर्त्याला विचारलं की मार्कडवाडी मध्ये आपल्याला इतके मत झाले कसं काय झालं मला सांगा तो कार्यकर्ता म्हणला ज्या दिवशी उत्तम जानकर बुटा सकट बाळदादाच्या पाया पडला त्या दिवशी माळशिराच्या जनतेने ठरवलं होत मित्रांनो हे मारकडवाडी गाव मुळात या गावाचा डीएनए मोहिते पाटलाच्या विरोधातलाय या गावामध्ये कधी फुटकी कवडी दिली नाही या गावामध्ये सभा मंडप सुद्धा दिला नाही त्या गावात राम सातपुतेने बोटिंग क्लब केला माझी मोहिते पाटलाला या ठिकाणी सूचना आहे विनंती करायचे दिवस गेले विनंती करायचे दिवस गेले मोहित्या पाटलाला माझी सूचना आहे तुम्हाला कधी जर वेळ भेटला तर आमच्या वशा मारुतीच्या बोटिंग मध्ये येऊन बघा कसं गारगार वाटतय त्यामुळे <laughs> मित्रांनो मी या ठिकाणी सांगतो की आता आपलं सरकार आहे येत्या काळामध्ये मोहित्या पाटलांनी लुटलेल्या बँका मी या स्टेज वरून वशा मारुतीच्या साक्षीने सांगतो ज्या जयसिंह मोहित्या पाटलांनी सुमित्रा बँक बुडून खाल्ली त्याला जर वर्षाच्या आत तुरुंगात नाही टाकलं तर नावाचा राम सातपुते नाही <ख़ात> ज्या मोहित्या पाटलांनी विजय मल्टीस्टँड बँक बुडून खाल्ली त्यांना जर वर्षाच्या आत जेल मध्ये जर नाही टाकलं तर हा राम सातपुते राम सातपुते नाव लावणार नाही